नमस्कार, आज मी तुमच्यासाठी उपवासाचे डोसे आणि उपवासाची भाजी करून दाखवणार आहे. इथे मी अगदी जाळीदार असे छान आपले मसाला डोसा झालेला आहे. हा मी भगरीपासून बनवलेला आहे. भगर किंवा मग उपवासाचे तांदूळसुद्धा म्हटले जाते याला. हे डोसे अतिशय खुसखुशीत आणि डोसा खाल्ल्याचा फील होतो. हे डोसे बनवण्यासाठी मी 2 तास भगर आणि एक 10 ते 15 शेंगदाणे घालून भिजवले होते पाण्यामध्ये. त्यानंतर इथे 1 ते 1.5 चमचा मी साबुदाणा भाजून घेते. छान फुलवून घ्यायचा तो साबुदाणा. साबुदाणा भाजलेला बारीक करून घ्यायचा. मिक्सरवर एकदम बारीक पावडर पीठ बनवायचं. हे मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर आपण येथे जे भिजवलेली भगर आणि शेंगदाणे होते ते घेतलेत. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा मी इथे दही घालते, थोडंसं आपल्या डोस्याला जाळी पडावी आणि आंबटपणा पण यावे म्हणून. त्यानंतर हे छान भिजवलेल्या बॅटरमध्ये आपण जे पीठ केलं होतं साबुदाण्याचं ते पीठ घालायचं आणि हे इथे आपलं पीठ घालून झाल्यावर मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. हे मिक्स केलेल्या पिठामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून झाल्यानंतर छान ढवळून एक 10 ते 15 मिनटं आपण हे भिजवण्यासाठी ठेवूया एका साईडला. असं छान हे भिजू द्यायचं व्यवस्थित, साबुदाणा पण त्यात मिक्स झालं पाहिजे पीठ. एकीकडे भाजी करायला घेते मी मसाला डोसाची. त्यासाठी पहिले उपवासाची भाजी करणारे, यासाठी तेल घेतलं आहे. तुम्ही तूप हवं असेल तर तुपात पण फोडणी टाकू शकतात. इथे जिरे घालायचे, कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घालून झाल्यानंतर मिक्सरमध्ये मी मिरची, शेंगदाणे, जिरं आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. ते वाटण घालते इथे, शेंगदाण्याचा क्रश घालते आणि हे छान तेलामध्ये परतून घेणार आहेत मी, जेणेकरून आपले मिरचीचा जो कचरटपणा असतो तो भाजीला लागू नये म्हणून. छान परतून झाल्यावर इथे बटाटे घातलेत उकडलेले आणि हे भाजी आपण रेडी करून घेणार आहोत. जसे पाहिजे तुम्ही मॅश पाहिजे तर मॅश करून घेऊ शकतात अजून भाजी बटाटे. आणि मीठ घातलं इथे चवीनुसार. मीठ घालून झाल्यानंतर छान परतून घ्यायचं, मीठ चवकडे लागलं पाहिजे बटाट्याच्या भाजीला. त्यानंतर चवीनुसार इथे तुम्हाला आवडीनुसार तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साखर घालायची, नाही तर नाही घातली तरी चालेल. थोडासा आंबट गोडपणा येण्यासाठी मी ते थोडीशी साखर घातली. साखर घालून झाल्यानंतर छान परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा दही घातलं आहे. उपवासाच्या बटाट्याच्या भाजीमध्ये दही अतिशय छान लागतं. तुम्हाला लिंबू पाहिजे तर तुम्ही लिंबू पण पिऊ शकता. इथे आता डोसे करायला घेऊया आपण एक एक. पहिले मी अगोदर तेल लावून घेतलं आहे तव्याला आणि छान असे मीडियम साईजमध्ये मी डोसे बनवून घेणार आहे.
असे हे आपले छान असे जसे पाहिजे तुम्हाला जाड पातळ बॅटर पातळ करून तुम्ही जर एक जाळी पातळ डोसे बनवायचे असेल तरी बनवू शकतात. असे हे छान जाळीदार झालेत बघा, दोन्ही साईडने जाळी भाजून घ्यायचे. असे हे मी डोसे बनवून घेते एक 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 एक. त्यानंतर डोसा टाकून घ्यायचा आहे मीडियम साईजमध्ये आणि हे छान झाकून ठेवले होते मी लवकर वाफावं म्हणून. झाकल्यानंतर लवकर कोणती गोष्ट झाकून ठेवली की ती लवकर वाफते, दोन्ही बाजूने शेकल्या जातं, व्यवस्थित शेकून घ्यायचा. असा हा आपला डोसा रेडी आहे. आता या डोस्यावर आपण भाजी स्टफ करणार आहोत. आपण जी बटाट्याची उपवासाची भाजी बनवली होती ती आपण आता ह्या डोशावर घालून घेऊया. दोन्ही बाजूने भाजून घेते. आता ही भाजी मी इथे घालते आहे. छान अशी उभी अशी पसरून घेते, जेणेकरून आपण जे डोशासारखं स्टफ केल्यानंतर ते छान रिअल डोसा आपण जसं बनवतो त्या पद्धतीनेच मी ते स्टफ केली भाजी. असे हे उपवासाच्या दिवशी आपण छान असे तोंडाला चव आणणारे उपवासाचे डोसे आपण हे अगदी डोसा खाल्ल्याचाच त्या दिवशी फील होईल असे हे डोसे तुम्ही नक्की ट्राय करून, भगरीचे डोसे आणि उपवासाची भाजी तुम्हाला हे नक्की आवडेल. असे हे जाळीदार डोसे करून बघा. बघा कसे छान क्रिस्पी झालेले आहेत आणि जाळी पण पडली आहे. तर मग उपवासाच्या दिवशी करून बघा हे भगरीचे डोसे आणि उपवासाची भाजी. हे तुम्ही भगरी नुसते डोसे जरी केले आणि ते ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाल्ले तरी उपवास.
खाल्ले तरीही चालतात.
धन्यवाद.